कोणत्या तरी अज्ञात कारणावरून शैलेश कृष्णा राऊत, वय वर्ष 26, राहणार बेनी खुर्द, तालुका रांजा, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार सावंत प्लॉट, परिजात कॉलनी, सांगली याचा सावंत प्लॉट मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन शेजारी असलेल्या रोडजवळ खून करण्यात आलेला होता. खून करून पसार झालेल्या तिघा संशयित आरोपींना सांगलीमधील धामणी रोड ते उशक्कल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोड येथून अटक केलेली आहे. या तिघांच्यामध्ये एक अल्पवयीन बालकाचाही समावेश आहे. सुमित संतोष मद्रासी, वयवर्ष 23, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली. सौरभ बाबासाहेब कांबळे, वयवर्ष 22, राहणार 100 फुटी रोड, त्रिमूर्ती कॉलनी, सांगली व अल्पवयीन बालक अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडलेली आहे. सकाळी 7 ते रात्री 9:15 वाजण्याच्या सुमारास मयत शैलेश व त्याचे मित्र सुमित, विधी संघर्षग्रस्त बालक आणि सौरभ कांबळे यांच्यात काहीतरी अज्ञात कारणावरून सांगलीमधील सावंत प्लॉट मराठा सेवा संघ येथे धारदार हत्याराने छातीत डाव्या बाजूस आणि डाव्या पायाच्या मांडीवर भोसकून जीवे ठार मारलेले आहे. याबाबत संग्राम चंद्रकांत चव्हाण, राहणार सावंत प्लॉट, परिजात कॉलनी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात 29 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:30 वाजता फिर्याद दाखल केली. अन्वेषण एक पथक तयार करून पथकातील पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी आणि विनायक सुतार यांना बातमीदाराकडून बातमी मिळताच सदर गुन्ह्यातील आरोपी हे धामणी रोड ते उशक्कल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबल्याचे समजले. वादावादीतून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारले असल्याची कबुली दिलेली आहे. लागलीच सदर आरोपी यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात दिलेले आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करीत आहे.